नमस्कार. शेवटी जानकी ही सुमित्राचा जीव वाचवते आणि तिला घरी घेऊन येते. त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, अरे वा, शेवटी जानकीने शोधून आणलं म्हणावं आईला. वा वा, मस्त चाललंय हा तुमचं. नवऱ्याने आणि बायकोने मिळून आईला लपवायचं आणि स्वतः शोधून काढायचं. तू लपवल्यासारखं कर, मी शोधल्यासारखं करतो. आणि मुद्दाम आईंच्या गुडबुक्समध्ये यायचं. इथे या घरात राहायला येण्याचा चांगला बहाणा शोधून काढला आहे या नवरा बायकोने. तेव्हा सुमित्राला ऐश्वर्याचा राग येतो. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या बा झालं, खूप बोललीस तू आता. सांगितलं ना मला जानकीने शोधून काढलं म्हणून. अगं तिच्यामुळे मी वाचली आहे, आज तिच्यामुळे मी इथे उभी आहे, तुम्हाला सगळ्यांना दिसते. सारंग मात्र ऐश्वर्याच्या बोलण्यालाच होला हो करत असतो. तो म्हणतो, हो आई, ऐश्वर्या बरोबर बोलतायत. अगं आम्हाला कशी तू भेटली नाहीस? तेव्हा सुमित्रा म्हणते, कशी भेटणार, मी ओवीला भेटण्यासाठी शाळेत गेली होती, मी शाळेतच अडकली होती. तेव्हा सौमित्र म्हणतो, अरे आता सगळ्यांनी मान्य करा ना, आईचा जीव जानकी वहिनीने वाचवला आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो मी ओवीला शाळेत भेटायला गेली आणि कोणीतरी बाहेरून कडी लावली, पण मी माझ्या ओवीला नेहमी भेटणार आणि तिला भेटण्यापासून मला कोणीही थांबवू शकत नाही. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला भेटावं असं वाटतंय, पण ऋषिकेश तुम्हाला भेटू देईल का ओवीला? तेवढ्यात ऋषिकेश ओवीला घेऊन तिथे येतो आणि म्हणतो, का नाही देणार, मला मान्य आहे ओवीने तिच्या आजीला भेटलेलं. ते ऐकून जानकी आणि सुमित्राला खूपच आनंद होतो आणि ऋषिकेश ओवीला म्हणतो, जा बाळा जा, तुझ्या आजीला भेट. आणि ओवी जाऊन त्याच्या आजीला म्हणजे सुमित्राला कडकडून मिठी मारते. तेव्हा ऋषिकेशला देखील तिथे बघून सुमित्राला आनंद होतो. सुमित्रा म्हणते, ऋषिकेश बाळा ये. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मी काही बाळा वगैरे नाही आहे, मी इथे ओवीचा बाप म्हणून आलो आहे. पण रणदिवे बाई तुम्ही बऱ्या आहात ना? आता मात्र बाई बोलल्यामुळे सुमित्राला वाईट वाटतं. त्यानंतर सुमित्रा ही ओवीचे छानपैकी गोड गोड पापा घेत असते. ओवीसुद्धा खूपच खुश असते आणि दोघी एकमेकींना घट्ट मिठ्या मारत असतात. ते बघून ऐश्वर्याचा जळफळाट होत असतो. सर्वच जण खूप खुश असतात, सर्वजण एकमेकांकडे आनंदाने बघत असतात. मात्र ऐश्वर्याचा चेहरा पडलेला असतो. ते जानकी बघते आणि जानकी ऐश्वर्याजवळ येते आणि म्हणते, काय झालं, राग येतोय म्हणून एवढ्या मुठी दाबतेस आणि चेहरा पाडून बसलीयस? अगं तुझा हा पत्ता हा देखील वाया गेला आता. अगं तुटलेल्या मनाला आणि नात्याला जोडण्याचा हा पहिला अध्याय आहे. आता नात्यांच्या नव्या अध्यायाला कशी सुरुवात होते ना, तू आता बघतच राहा. जानकी ही हसत हसत ऐश्वर्याचे दात पाडत असते आणि ऐश्वर्या रागाने तिच्याकडे बघत असते. जानकी म्हणते, बघितलंस ना, हे आहे सगळं माझं कुटुंब, हे हसतं खेळतं आहे माझं कुटुंब, असं होतं माझं कुटुंब आणि त्या कुटुंबाला तू गालबोट लावलंस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझं हे कुटुंब पहिलेही एकत्र होतं आणि आताही कायम एकत्र असेल आणि मी ती कधीही तुटू देणार नाहीत. या सगळ्यांना एकत्र मी बांधून ठेवेन. ऐश्वर्याचा चांगला जळफळाट होत असतो. सर्वजण मिळून ओवीशी खूपच गप्पा मारत असतात. सौमित्र तर ओवीशी खेळत असतो. सर्वजण खूप खुश असतात. ऐश्वर्या मात्र नाक मुरडत असते आणि मनात विचार करते, मी यांना एवढं वेगळं करण्याचा प्रयत्न करते पण ही लोकं सारखी एकत्रच येत आहेत. आता इथून पुढे जानकी कसं सर्व नात्यांना एकत्र आणणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.